नमस्कार बालमित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत मुंगी आणि टोळ ही गोष्ट. एका गावात एक सुंदर माळावर एक मेहनती मुंगी आणि एक बेफिकीर टोळ राहत होते. संपूर्ण उन्हाळा मुंगी मेहनत करून खाऊसाठी धान्य साठवत होती आणि हिवाळ्यासाठी तयारी करत होती. दिवस उदयापासून सूर्यास्तापर्यंत ती शेतातून धान्य गोळा करून आपल्या घरात साठवत होती, जेणेकरून थंडीत तिला खाण्याची कमतरता भासू नये. टोळ मात्र संपूर्ण उन्हाळा गाणी गात, खेळत आणि उन्हाचा आनंद घेत बसलेला होता. जेव्हा जेव्हा त्याने मुंगीला काम करताना पाहिलं तेव्हा तो हसून म्हणाला, तू हे सगळे आनंदाचे दिवस काम करण्यात का वाया घालवतेस? चल, आयुष्याचा आनंद घे. खाणं तर सगळीकडे भरपूर आहे. पण मुंगी उत्तर द्यायची, मी हिवाळ्याची तयारी करत आहे. जेव्हा खाण्याची कमतरता भासेल तुलाही हेच करायला लागेल. तू पण हेच कर. टोळ यावर खांदे उडून आपलं आनंदी जीवन जगत राहिला. फुलांवरून उडत, गाणी गात आजचा दिवस एन्जॉय करत राहिला. हळूहळू दिवस लहान होऊ लागले आणि थंडी वाढू लागली. मुंगीचं काम पूर्ण झालं. तिनं पुरेसं धान्य साठवलं होतं आणि ती आपल्या उबदार घरात सुरक्षितपणे वस्तीला गेली. पण हिवाळा फारच कठीण होता. एकेकाळी हिरवीगार असलेली माळ आता बर्फाने झाकलेली होती आणि सगळीकडे खाण्याचं काहीच मिळेना. टोळ, ज्याने संपूर्ण उन्हाळा आरामात घालवला होता, आता तो भुकेला आणि थंडीत कुडकुडत होता. शेवटी तो मुंगीच्या घरापाशी आला आणि त्याने तिचा दरवाजा ठोठावला. कृपया मला थोडं खाऊ देशील का, असं टोळ विनवणी करू लागला. माझ्या लक्षातच आलं नाही की हिवाळा इतक्या लवकर येईल. मुंगीला टोळाचा बेफिकीरपणा पाहून थोडं वाईट वाटलं, पण ती दयाळू होती. तिने त्याला थोडं अन्न दिलं, पण एक शिकवण दिली. जीवनात वर्तमानाचा आनंद घेणं महत्त्वाचं आहे, पण भविष्यासाठी तयारी करणंही तितकंच आवश्यक आहे. कामासाठी एक वेळ असते आणि खेळण्यासाठी एक वेळ असते. टोळाने आपली चूक ओळखली. त्याने मुंगीचे आभार मानले आणि वचन दिलं की पुढच्या उन्हाळ्यात तो काम आणि आनंद यांच्यात योग्य तो समतोल साधून भविष्याची तयारी करेल.